वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार, Marathi Sanskruti या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज mahashivratri आपण मोत्याचं बेलाचं पान कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी मी 6 नंबरचे मणी घेतलेले आहेत. हिरव्या रंगाचे मणी आहेत, काही लाईट ग्रीन आहे आणि काही डार्क ग्रीन असे हे मणी घेतलेले आहेत. त्यानंतर नायलॉनचा धागा आणि सुई घेतलेली आहे आणि धागा कट करायला कात्री आहे. सर्वप्रथम आपण एक डार्क ग्रीन कलरचा मणी ओवून घ्यायचा आणि अशी गाठ मारून घ्यायची. 2 गाठी मारून घेणार आहोत, कारण नाहीतर नायलॉनचा धागा सुटू शकतो. अशी ही गाठ मारून घ्यायची आणि मग याच हिरव्या मण्यातनं, हा डार्क कलरचा हिरवा मणी आपण वापरलेला आहे, याच हिरव्या मण्यातनं धागा बाहेर काढून घ्यायचा आणि धागा घट्ट ओढून घ्यायचा, म्हणजे ती गाठ सुटत नाही. त्यानंतर आता धाग्यात 5 डार्क ग्रीन कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. गडद हिरव्या रंगाचे मणी ओवून घ्यायचे. शेवटचा हिरवा मणी सोडून द्यायचा आणि या खालच्या 2 हिरव्या मण्यांमधनं धागा खाली काढून घ्यायचा. मणी व्यवस्थित घट्ट करून घ्यायचे, धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे, ते लूज पडायला नको. तुम्ही इथे एकाच शेडचे ग्रीन कलरचे मणी वापरले तरीसुद्धा चालेल. आता आपण 5 पोपटी मणी, लाईट ग्रीन मणी आणि एक डार्क ग्रीन कलरचा मणी ओवणार आहोत. शेवटचा ग्रीन कलरचा मणी सोडून द्यायचा आणि या लाईट ग्रीन मण्यातनं धागा बाहेर काढून घ्यायचा. धागा घट्ट ओढून घ्यायचा. आता धाग्यात 4 पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि ज्या हिरव्या मण्यातनं धागा बाहेर निघाला होता आधी, त्या हिरव्या मण्यातनं धागा बाहेर पुन्हा काढून घ्यायचा, जेणेकरून इथे या पानाचा आकार तयार होईल. हे बघा, अशा पद्धतीने हे आपलं एक पान झालं. आता हा धागा त्या बाजूला करून घ्यायचा. इथे आता दुसरं पान करणार आहोत, तर त्यासाठी 5 पोपटी मणी आणि एक हिरवा मणी ओवून घेतला, हिरवा मणी सोडून दिला. पोपटी मण्यातनं धागा खाली काढून घ्यायचा.
धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे जेणेकरून तो लूज पडणार नाही. आता धाग्यात 4 पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि याच हिरव्या मण्यातनं धागा बाहेर काढून घ्यायचा. मधला जो देठाचा आपला हिरवा मणी आहे ज्याच्यावर आपण हे पान करत आहोत त्याच हिरव्या मण्यातनं पुन्हा धागा बाहेर काढून घ्यायचा, म्हणजे इथे आपलं हे दुसरं पान तयार होईल. धागा घट्ट ओढून घ्यायचा. हे बघा, इथे खाली आपली गाठ आहे मण्यांची. आता वरच्या बाजूला आपण तिथे जात आहोत. तर हे जे 3 मणी आहेत ह्या 3 मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. 1, 2 आणि हा तिसरा मणी. या 3 मण्यांमधून धागा वर काढून घ्यायचा. खालच्या बाजूला आपली गाठ आहे सुरुवातीची, हे लक्षात ठेवायचं म्हणजे चुकायला होत नाही. धागा घट्ट ओढून घ्यायचा, हे पान व्यवस्थित ॲडजस्ट करायचं, दुसरं केलं होतं ते, आणि धागा घट्ट ओढून घ्यायचा. आता आपण थोडंसं मोठं पान तयार करणार आहोत. त्यासाठी धाग्यात 8 पोपटी मणी आणि 1 हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे. शेवटचा हा हिरवा मणी सोडून द्यायचा. एका पोपटी मण्यातनं धागा खाली काढून घ्यायचा. त्यानंतर 7 पोपटी मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ज्या हिरव्या मण्यातनं आपण धागा बाहेर काढला होता, देठातल्या हिरव्या मण्यातनं, त्याच हिरव्या मण्यातनं धागा खाली काढून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे पान तयार होईल. आता आपण धागा पुढच्या 2 हिरव्या मण्यांमधून पुढे सरकवून घेणार आहोत आणि धागा घट्ट ओढून घेणार आहोत. मधल्या देठातल्या पुढच्या 2 हिरव्या मण्यांमधून आपण धागा काढून घेतला खाली. अजून एका मण्यातनं पुढे सरकवून घेत आहोत. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुरुवातीला जी गाठ मारली होती त्या गाठीच्या इथला दोरा कापून घेऊया. आता आपल्याला इथे शेवटी गाठ मारून घ्यायची, त्यासाठी हे बघा अशा पद्धतीने आपण ही गाठ मारून घेऊया. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. गाठ मारल्यावर व्यवस्थित बसवायची आहे ती गाठ.
त्यानंतर या हिरव्या मण्यातनं टोकाचा जो हिरवा मणी आहे त्याच्या आधीचा मणी यातून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. इथे पुन्हा आपण गाठ मारून घेऊया, जेणेकरून धागा सुटणार नाही, कुठूनही धागा सुटला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. एक गाठ आपण मारली, अशीच आपण दुसरी गाठसुद्धा इथे मारून घेऊ आणि धागा घट्ट ओढून घेऊ. mahashivratri ला हे पान नक्की करून बघा आणि मला खाली कमेंट बॉक्समध्ये अभिप्रायही जरूर कळवा. आता आपण या शेवटच्या टोकाच्या हिरव्या मण्यातनं धागा बाहेर काढून घेऊ. आपल्या गाठीजवळचा हा हिरवा मणी, त्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा, धागा घट्ट ओढून घ्यायचा आणि मग तो कट करायचा. व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे धागा आणि मग हा कट करूया. तर असं आपलं हे बेलाचं पान तयार झालेलं आहे. नक्की करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन्स मिळत राहतील. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा mahashivratri च्या खूप खूप शुभेच्छा.